जय माता दी. नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं बंधू भगिनींचं माझ्या चॅनेलमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत दोन हजार पंचवीस सालातील नवरात्री घटस्थापनेचा शुभमुहूर्त काय असणार आहे, त्यामागचं महत्त्व काय आहे, घरात घट कसा स्थापन करायचा, पूजाविधी कशी करायची आणि कोणते नियम पाळायचे आणि एक खास असा उपाय जेणेकरून माता लक्ष्मी म्हणजेच दुर्गा माता आपल्यावरती कायमस्वरूपी प्रसन्न राहील, आपल्या घरामध्ये राहील. आणि त्यासाठी कलशामध्ये कशी खास वस्तू तुम्हाला टाकायची आहे जेणेकरून माता जी आहे ती आपलं घर सोडून कधीच जाणार नाही. तर मित्रांनो, त्यापूर्वी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये माता राणीचा जय जयकार करायला विसरू नका. तर मित्रांनो, नवरात्री हा भारतीय सनातन धर्मातील अतिशय महत्त्वाचा उत्सव आहे. या नऊ दिवसात आपण आदिशक्तीची उपासना करतो. या उपासनेतला पहिला दिवस हा अत्यंत महत्त्वाचा भाग म्हणजे घटस्थापना. तर घटस्थापनेचं महत्त्व म्हणजे घट म्हणजे ब्रह्मांडाचे प्रतीक. घटामध्ये बसलेली सुपारी ही श्री गणेशाचं प्रतीक आहे. घटात ठेवलेले पाणी म्हणजे जीवनशक्ती, सुपीकता व समृद्धी आहे. नवरात्रीची सुरुवात घटस्थापनेपासून होत असल्याने या विधीला सर्वाधिक महत्त्व आहे. आणि आपण एक रुपयाचं नाणं टाकत असतो ती म्हणजे माता लक्ष्मी किंवा लक्ष्मीच असते. घरातल्या स्त्रिया यावेळी ज्योती पेटवतात, ती अख्ख्या नऊ दिवस अखंड प्रज्वलित ठेवली जात असते. तर मित्रांनो, दोन हजार पंचवीस सालाची नवरात्री घटस्थापना आहे ती दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार येतोय सोमवार, या दिवशी आहे. शारदीय नवरात्रीची सुरुवात ही या दिवशी होत आहे. तर या दिवशीचा शुभमुहूर्त आहे प्रतिपदा तिथीला सुरुवात अठ्ठावीस सप्टेंबर रात्री नऊ वाजून दोन मिनिटापासून सुरुवात होत आहे. तर प्रतिपदा तिथीची समाप्ती अठ्ठावीस सप्टेंबर रात्री अकरा एकवीसपर्यंत ती असणार आहे. त्यामुळे एकोणतीस तारखेला तुम्ही कधीही दिवसभर ही घटस्थापना करू शकता. घटस्थापनेसाठी उत्तम वेळ मी तुम्हाला आता सांगते. सकाळी साडेसात ते साडेदहापर्यंतचा अभिजित मुहूर्त आहे. पर्याय आहे दुसरा दुपारी बारा ते दीड वाजेपर्यंतचा. लक्षात ठेवा, घटस्थापना नेहमी दिवसा करावी, रात्री किंवा संध्याकाळी करू नये. शक्यतो सांगितलेल्या शुभ वेळामध्येच तुम्हाला घटस्थापना ही करायची आहे. घटस्थापनेसाठी आता लागणारी सामग्री: मातीचा किंवा तांब्याचा घट, स्वच्छ पाणी, आंब्याची पाने, सुपारी, नारळ, लाल वस्त्र, अक्षदा, हळद कुंकू, पंचपल्लव म्हणजे पाच प्रकारच्या पालव्या, गंध, फुले, अगरबत्ती, जाऊळ किंवा जव धान्य धान्य नऊ प्रकारचे धान्य, मिठाई आणि नैवेद्य.
तर आता सगळ्यात प्रथम आपण आता पूजा पाहूयात. घटस्थापनेची पूजा कशी करायची? तर सर्वप्रथम पूजा जागा आहे ती स्वच्छ करून घ्या. पाटावर स्वच्छ पांढरा कपडा किंवा लाल कपडा तुम्हाला अंथरायचा आहे. पाटावर थोडी तांदळाची तुम्हाला रास करायची आहे. त्यावरती कलश ठेवायचा आहे. कलशात गंगाजल, सुपारी, नाणी, अक्षदा, हळद कुंकू पाच प्रकारची पालवी तुम्हाला टाकायची आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलं होतं की माता आपल्या घरामध्ये अखंड स्वरूपात वास करावी यासाठी त्यामध्ये एक वेलची आणि एक लवंग तुम्हाला टाकायची आहे. कलशाच्या तोंडाची आंब्याची पाने लावा, त्यावरती तुम्हाला प्रत्येक पानावरती एक एक टीका तुम्हाला लावायचा आहे आणि त्यावरती नारळाचा नारळ तुम्हाला जो आहे तो ठेवायचा आहे. नारळाला वस्त्र गुंडाळायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला त्याला हळद कुंकू लावायचं आहे. घटासमोर देवीची प्रतिमा तुम्हाला ठेवायची आहे. घटाच्या बाजूला मूर्ती कि मूर्ती किंवा प्रतिमा तुम्हाला ठेवायची आहे. अखंड ज्योत प्रज्वलित करायची आहे. लक्षात घ्या, एकदा ज्योत पेटवल्यानंतर पुन्हा ती विझू द्यायची नाही किंवा विझवायची नाही. देवीची षोडशोपचारे पूजा तुम्हाला करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला या दिवशी नवग्रहांबद्दल जर कोणते प्रॉब्लेम तुमच्या पत्रिकेमध्ये असतील तर नऊ सुपाऱ्या तांदळावरती पुढे मांडून त्याचीसुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे. नवग्रहांची नावं घ्यायची आहे, नवग्रह स्तोत्र तुम्हाला बोलायचं आहे. हे जी स्थापना आहे ती पहिल्या दिवशीच तुम्हाला करायची आहे. नव दिवस जर नवग्रहांचे जर तुम्ही पूजन केले, त्यांची उपासना केली तर तुमच्या जीवनातील जे नवग्रह दोष आहेत ते नक्कीच शांत होतील आणि तुमच्या जीवनातले सगळे दुःख आहे, संकट आहे ते नाहीशी होणार आहेत मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला मातेला आवाहन द्यायचं आहे, आसन द्यायचं आहे, अर्घ्य द्यायचं आहे, आचमन करायचं आहे आणि तुम्हाला त्यांना फुलं, धूप, दीप दाखवून नैवेद्य दाखवायचा आहे. दुर्गा शक्ती शती देवीचा पाठ तुम्हाला करायचा आहे, देवी अष्टक बोलायचं आहे अथवा कोणताही मंत्र तुम्हाला बोलायचा आहे. दुर्गा सुक्तम बोलायचं आहे, लक्ष्मी सुक्तम बोलायचं आहे मित्रांनो. तर ओम एम क्रीम चामुंडाय नमः या मंत्राचा तुम्हाला दिवसभर जाप करत राहायचा आहे. नऊ दिवस या मंत्राचा जर तुम्ही जाप केला तर तुमच्या जीवनातील सारे दुःख कष्ट यांचं निवारण होणार आहे मित्रांनो. तर नवरात्रीमध्ये पाळायचे जे चार नियम आहेत ते तुम्हाला अगदी काटेकोरपणे पाळावे लागतील. घटस्थापना केल्यानंतर नवरात्रीभर अखंड ज्योती तुम्हाला लावायची आहे. शक्यतो उपवास किंवा सात्विक आहार घ्या. सात्विक आहार म्हणजे नॉनव्हेज वगैरे खायचं नाही. त्यानंतर घरात स्वच्छता आणि पवित्रता राखायची आहे. रोज सकाळ संध्याकाळ देवीची आरती करायची आहे आणि नवरात्र संपल्यावर नवव्या दिवशी कन्यापूजन किंवा घटविसर्जन करायचं आहे. तर मित्रांनो, कन्यापूजन हे तुमच्या यथाशक्तीने करायचं आहे, पण जे वर चार नियम सांगितले, सात्विक आहार घ्या, घरात स्वच्छता ठेवा आणि रोज सकाळ संध्याकाळ आरती करा आणि घट घट जोपर्यंत आहे तोपर्यंत आपल्याकडे अखंड दिवा पेटला पाहिजे. तर या चार गोष्टी ज्या आहेत त्या खूप महत्त्वाच्या आहेत, त्याचं काटेकोरपणे तुम्हाला पालन करायचं आहे.
आता आता आहे विसर्जन. नवरात्रीच्या नवव्या दिवशी घटविसर्जन करताना देवीला निरोप द्यायचा असतो. कलशातील पाणी तुळशीला व झाडांना घालावे. नारळ प्रसाद स्वरूपात आपल्याला वाटून घरामध्ये प्रसाद म्हणून खायचा आहे. ज्योत शांत करून देवीची प्रार्थना करावी. आता जा माय पण लवकर परत ये असं देवीला आपण आग्रहाचं पुन्हा एकदा निमंत्रण द्यायचं आहे. तर मित्रांनो, घटस्थापनेमध्ये हे जे महत्त्वाचे नियम आहेत ते तुम्हाला पाळायचेच आहेत. त्याचबरोबर आपल्याला नवग्रहांची पूजा देखील जर केली आपण तर आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी नांदणार आहे. तर मंडळी, ही होती दोन हजार पंचवीस सालची नवरात्री घटस्थापना शुभमुहूर्त आणि संपूर्ण पूजा पूजाविधी. आपण ही माहिती आपल्या घरी वापरून घटस्थापना करा, देवीची पूजा करून त्यांची कृपा तुमच्यावरती करून घ्या आणि आपले आयुष्य सुखसमृद्धी भरभरून असं त्यांच्याकडून तुम्ही आशीर्वाद घ्या. तर जय माता दी, जय महालक्ष्मी. नमस्कार.